नमस्कार, मी दीपक दराडे, news इनमध्ये आपलं स्वागत. खेड बैलगाडा चालक मालक संघटनेच्या वतीनं रविवारी खेडमधील सिद्धेश्वर मंदिरामध्ये बैठक होऊन राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाआघाडीचे उमेदवार Dr Amol Kolhe यांना जाहीर पाठिंबा व्यक्त केला. या प्रसंगी Dr Amol Kolhe यांनी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि बैलगाडा शर्यत सुरू करण्यासंदर्भामध्ये आपण सर्वतोपरी प्रयत्न करू असं आश्वासन देखील दिलं. बघूयात या संदर्भातील ही बातमी.
कोल्हे साहेब, मी तुम्हाला सांगतो, ही संस्थाच मूळ अण्णांनी स्थापन केलेली संस्था आहे. त्यामुळे अण्णा सांगतील, अण्णाच्या मार्गदर्शनाखाली ही संस्था काम करते. अण्णा सांगतील तेच ही संस्था काम करणार आहे. म्हणून सर्व गाडा मालकांच्या वतीनं आणि जे गाडा मालकांच्या याच्यावर अवलंबून जे व्यावसायिक आहेत, गाडा शौकीन, या सर्वांच्या वतीनं खेड तालुका चालक मालक संघटनेच्या वतीनं Dr Amol Kolhe यांना जाहीर पाठिंबा जाहीर करतो.
की आजपर्यंत जे बैलगाडा शर्यतींच्या बाबतीत कैवार घेण्याचा प्रयत्न करत होते त्यांची भूमिका गल्लीत एक आणि दिल्लीत दुसरी अशी होती. कारण केंद्र सरकारच्या वन आणि पर्यावरण खात्याच्या समितीच्या सदस्यपदी असूनही बैल या प्राण्याचा संरक्षित प्राण्यात समावेश होत असताना त्यांच्याकडून या बाबतीत भूमिका घेतली गेली नाही. पण माझ्याकडून ही नक्कीच भूमिका घेतली जाईल की बैल हा अनादी काळापासून पाळीव प्राणी आहे, तो शेतीसाठी मशागतीसाठी हा कायम वापरला जातो. आणि इतकंच नाही तर तुम्ही ज्या पेटाचा उल्लेख केलात त्या पेटाचे जे कोणी पदाधिकारी असतील त्यांना आणून मतदारसंघात एकदा याची देही याची डोळा दाखवू की आमचे बैलगाडा मालक बैलांची पोटच्या पोरासारखी काळजी घेतात. त्यामुळे जिथं तुम्ही क्रुएल्टी म्हणता तिथं आम्ही माया म्हणतो. तर हा माया आणि क्रुएल्टी या दोनमधला एक जो फरक आहे हा त्यांना दाखवावा लागेल.
अरे आलाय का आला मित्रांनो, Shirur Loksabha मतदारसंघाच्या भावी खासदारांचं आणि राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा खेळ दुखतोय.
खेळाचे मालक अमोल शेठ रामसिंग कोल्हे पाटीलगाव नारायणगाव, जुन्नर तालुका, जुन्नर जुन्नर. अरे टाकू 11 सेकंद, 11 11.